आशिष शेलार यांनी काल राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसचा उल्लेख केला. त्याची शंभर पानं वाचून मी आज आशिष शेलारांना उत्तर देतोय. राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठेही हिंदी भाषा किंवा इतर भाषा, स्थानिक भाषा सोडून सक्ती करा असा कुठेही उल्लेख नाही. तीन भाषेचा सुतोवाच केलेला आहे, सक्ती करा असं म्हटलेलं नाही. पहिली ते चौथी आतापर्यंत जे काही शैक्षणिक धोरण होतं महाराष्ट्रात, पहिली ते चौथीपर्यंत आपल्याकडे marathi बरोबर फक्त इंग्रजी होती. आता तिसरी भाषा परत महाराष्ट्र सरकारने करून हिंदीकरण करायचंय आणि पुढचा भविष्यातला दोन हजार एकोणतीसचा मुख्यमंत्री हा भैया करायचा की काय, असं काही नियोजन दिल्लीश्वरांचं दिसतंय. त्याला संपूर्ण विरोध सन्माननीय राजसाहेबांनी काल केला आणि आज प्रतिकात्मक स्वरूपात या राज्य शासनाचा धिक्कार करून, निषेध करून आम्ही त्या शासन निर्णयाची होळी केलेली आहे. कुठल्याही पद्धतीने हिंदी आणि महाराष्ट्राचं हिंदीकरण आम्ही होऊ देणार नाही. तमिळनाडू असेल किंवा अन्य राज्यांनी जो कडवटपणा दाखवला, आज महाराष्ट्रात सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि सर्व पक्षांनी हा कणा दाखवणं.
दादा, हिंदीवरनं खूपच आता टीका टिप्पणी सुरू झालेली आहे. हिंदीची सक्ती
काय सध्या कुणाला उद्योग नाहीये. marathi आपली मातृभाषा आहेच, त्याबद्दल कुणाचं दुमत नाही. प्रत्येक राज्याला आपली आपली जी काही मातृभाषा असते त्याबद्दल आपुलकी आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, ती टिकली पाहिजे. आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिला. खूप वर्ष हे प्रकरण दिल्लीमध्ये पडून होतं, परंतु कुणी करण्याचं धाडस दाखवलं नाही. ते एन डी ए सरकारने दाखवलं, मोदी साहेबांनी दाखवलं आणि त्याचे का-, कार्यक्रम पण आम्ही त्या ठिकाणी घेतले. आता marathi भाषा भवन मरीन ड्राईव्हला अतिशय चांगल्या प्रकारची वास्तू आम्ही त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. प्लॅन सगळा तयार झालेला आहे, निधीची कुठलीही कमतरता नाही. आणि हे करत असताना जसं जगात मॅक्झिमम भाषा चालते ती इंग्रजी चालते, त्याच्यामुळं तुमच्या आमच्या कुणाच्याही घरात नवीन पिढीला महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्याला marathi आलंच पाहिजे. त्याचबरोबर भारतामध्ये अनेक राज्यांच्या मध्ये हिंदी पण चालतं. काही जण म्हणतात ती राष्ट्रभाषा आहे, पण त्याच्यावर वाद आहे, मला त्या वादात शिरायचं नाही. हे बाकीच्यांना सध्या कुणाला उद्योग नाहीत ना, काम नाही ना, ते असले वाद काही ना काही घालतात आणि त्याच्यातच त्याच्यातच ते वेळ घालवतात.
आंदोलन करणार आहेत आज सगळे ते.
आणि इंग्रजी ही जगात बहुतेक देशामध्ये चालते, त्याच्यामुळं ती पण भाषा आली पाहिजे. अशा तिन्ही भाषेला महत्त्व आहे, पण शेवटी आपली स्वतःची मातृभाषा तिला नंबर एकचं स्थान आहे.
असा एक आरोप होतो की संघाला हिंदी राष्ट्र बनवायचं आहे, हिंदू राष्ट्र नाही, तर त्यामुळे मग हे सगळं आर एस एस झालं.
मी सांगितलं ना, आज समोरच्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांना कुठला मुद्दा राहिलेला नाही. आज खरं तर उन्हाची तीव्रता आहे, उष्माघात त्या ठिकाणी काही लोक जात आहेत, टेम्परेचर खूप वाढलेलं आहे, पाण्याचे साठे बाष्पीभवन मोठ्या प्रमाणावर होत आहे. यंदा हवामान खात्याने हवामान खात्याने नाही, वेगवेगळे जागतिक पातळीवर जे अंदाज व्यक्त केले जातात, जे काही साधारण काय वेदर राहील किंवा पावसाची परिस्थिती काय राहील, त्याच्यामध्ये एकशे तीन ते एकशे पाच टक्के पाऊस राहील. त्याच्यामुळे एक समाधान शेतकरी वर्गामध्ये आहे, परंतु तो पडला पाहिजे, कारण अंदाज तो खरा ठरावा, एवढीच आमची पांडुरंगाचरणी प्रार्थना आहे.
दादा, नाशिकचे जे दंगल प्रकरणी मविआच्या काही नेत्यांवर गुन्हे दाखल झाले, कट रचनाने आणि
त्यामध्ये जे कोणी दोषी असतील, आम्ही त्याच्यामध्ये कुठली पार्टी म्हणून त्यांच्यावर केस दाखल करत नाही. ती जर व्यक्ती त्याच्यामध्ये त्याचा समावेश असेल, ती दोषी असेल, तर पोलीस यंत्रणा ती कुठल्या गटाची आहे, तटाची आहे, युतीची आहे का आघाडीची आहे का आणखीन कुठल्या राजकीय पक्षाची आहे, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली ठेवण्याच्या करता त्याला गालबोट लावण्याचा जर कोणी प्रयत्न केला, त्याला तिथं कुठंतरी धक्का पोहोचवण्याचा प्रयत्न केला, तर त्याची खैर ठेवली जाणार नाही, ॲक्शन घेतली जाईल.
दिन दीनानाथ प्रकरणात जे काय घैसास आहेत त्यांनाच.
नामदेव शास्त्री म्हणतात धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्री करा, समाजाची भावना आहे वगैरे वगैरे.
नाही नाही कुणी काय म्हणावं, उद्याच्याला इथं कोणतरी म्हणेल तुला मंत्री करा. शेवटी कसं आहे, आज कशा करता ती जी काही मधल्या काळात घटना घडली त्याची इन्क्वायरी चालू आहे, सी I D inquiry चालू आहे, त्याच्यानंतर त्याच्या संदर्भातले पोलिसांची इन्क्वायरी चालू, C I S I T नेमलेली आहे आणि न्यायाधीशांच्या मार्फत इन्क्वायरी चालू आहे. त्याच्यावर ह्या सगळ्या ह्याचा अहवाल आल्यानंतर त्याबद्दलचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
आता अन- अनघा घैसासांच्या एका फेसबुक पेजवरून जे आहे ते
ते कसले आरोप करतायत, शेवटी आज पकडले त्यांना.
हा
अ, एक पोस्ट करण्यात आली त्यांच्याकडून की रिझर्व अनघा घैसास, डॉक्टर घैसासांचे रिलेटिव्ह आहेत, पत्नी आहेत त्या, त्यांनी एक की रिझर्वेशनच्या डॉक्टरांकडून इथून पुढे एक तुम्ही अ, उपचार घेत जा, अशी एक पोस्ट मोठ्या प्रमाणात viral होती.
कुणाकडनं? हो का, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की एखाद्या व्यक्ती काही कारणाने जी पोस्ट द्यायला नको अशा प्रकारची पोस्ट देऊन समाजामध्ये काही वेगळ्या प्रकारची संभ्रमावस्था निर्माण करत असेल तर त्या गोष्टीला जास्त महत्त्व देण्याचं कारण नाही. कारण अलीकडच्या काळात सोशल मीडियाच्या मार्फत बऱ्याचदा तुमच्या फोन नंबर मला मिळाला तर माझ्या फोनवरून तुमच्या फोनवर पोस्ट त्या ठिकाणी आपण पोस्ट करू शकतो किंवा सोशल मीडियाला पाठवू शकतो. या गोष्टीला आम्ही मी मगाशी सांगितलं, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी पुढे चाललेलो आहे आणि जातीय सलोखा राहावा, सगळ्यांनी प्रेमाने राहावं.